आपल्या सर्वांचं दैवत आदरणीय संजय मामा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री, आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच आपले तालुका अध्यक्ष भरतभाऊ आवताडे यांचा पण वाढदिवस होता. या सर्वांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करमाळा तालुका यांच्या वतीने आपण चारा वाटप करून एक एक सामाजिक बांधिलकी पूर्ण करण्याचं काम आपण या निमित्ताने करतोय. यावेळेस उपस्थित आहेत त्या गोशाळेचे संस्थापक चालक आदरणीय भरत शेठ गांधी आणि आपले भरतभाऊ आवताडे, अजित विघ्ने वकील साहेब, आपले ज्यांच्या आता पी यू सीचं वाटपाचा कार्यक्रम ज्यांच्या प्रेरणेने झाला ते किरण फुंदे, सुजित तात्या बागल व सर्वच आपले राष्ट्रवादीचे कार्यकर्ते. मामांना दीर्घायुष्यासाठी आपण जो उपक्रम चालू केला यानिमित्त आज या सर्वांनी एक ठराव तयार केला इथं की येणाऱ्या प्रत्येकाच्या वाढदिवसानिमित्त या गोशाळेत आपण चारा वाटप करणार आहोत. संजय मामांच्या कार्यकर्त्यांच्या प्रत्येक वाढदिवसाला इथं गोशाळेत आपण चारा वाटप करणार आहोत असा ठराव आज आपण करतोय. आपण सर्वांनी वेळ दिला त्याबद्दल आभार.
आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब व करमाळा तालुक्याचे माजी आमदार आमचे नेते संजय मामा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळपासून आई कमला भवानीच्या मंदिरात आरतीपासून ते आता शेवटचा कार्यक्रम हा किल्ला वेशीतील ज्या संजय मामा शिंदेंनी गेल्या दोन दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या काळात करमाळा तालुक्यात चौ चौतीसशे कोटीचा विकास आण विकासाची कामं आणली. विधानसभेच्या काळात ह्या कामांना कागदावरचा विकास म्हणून हिणवलं गेलं आणि त्याच्यात मामांचा पराभव झाला, पण ती कामं आता हे प्रत्यक्षात चालू होत आहेत. आज मामांच्या वाढदिवसानिमित्त किल्ला वेस ते फुलचंद्र चौक दोन्ही बाजूला गटार बांधण्याचं काम आज भूमिपूजन झालेलं आहे. त्या भूमिपूजनाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ते सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित आहेत. तर या निमित्ताने आज एवढंच बोलतो की करमाळा तालुक्याचे माजी आमदार संजय मामा शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हा बरगतचा कार्य कार्यक्रमाचा आज जो कार्यक्रमाचा दौरा पूर्ण होतोय आणि या दौऱ्याचा मी आभार मानतो आणि मामांना आई कमला भवानी चरणी प्रार्थना करतो की उद्दंड आयुष्य द्यावं, एवढेच बोलतो आणि थांबतो.
आज करमाळा तालुक्याचे आणि सोलापूर जिल्ह्याचे आदरणीय नेते आणि विकासप्रिय लोकप्रिय असे असणारे माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त करमाळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आणि मामांच्या सर्व समर्थक कार्यकर्त्यांच्या वतीनं शहर आणि तालुक्यात कालपासून अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आलेले आहेत आणि आजही बरेचसे कार्यक्रम तालुक्यामध्ये सुरू आहेत. आणि त्यानिमित्तानं किल्ला वेस ते फुलसुंदर चौक या रस्त्याला, ह्या वेताळपेठेमध्ये दोन्ही बाजूला कॉन्क्रीटची गटारं बांधण्यासाठी मामांनी वीस लाख रुपयाचा निधी मंजूर केला होता. त्या कामाचा शुभारंभ आम्ही आज मामांच्या वाढदिवसाच्या शुभमुहूर्तावर त्या निमित्ताने केलेला आहे. आणि संपूर्ण तालुक्याला माहिती आहे की ज्या जनतेची फसगत करून, दिशाभूल करून कालच्या निवडणुकीमध्ये कागदावरचा विकास कागदावरचा विकासाची विरोधकांनी जी हूल उठवली आणि सामान्य जनता त्या हुलबा फ काय म्हणतो आपण त्याला, अफवांना फसली आणि मामांचा दुर्दैवाने, या तालुक्याच्या दुर्दैवाने पराभव झाला आणि त्याचा पश्चाताप गेल्या सहा सात महिन्यात या तालुक्यातील जनतेला शंभर टक्के व्हायला लागलेला आहे. कारण जशी जशी मामांची कागदावरची कामं गावोगावी, तालुक्यामध्ये, शहरामध्ये सुरू झाली आहेत, लवकरच पूर्ण होत आहेत, काही कामं सुरू होणार आहेत, त्याच्यामुळे तालुक्यातील जनतेला कळलं की आपण पुन्हा एकदा पाच वर्ष हा तालुका पिछाडीवर नेलेला आहे. पण असं जरी असलं तरी मामा ह्या भूमिकेत खंबीर आहेत की मी आमदार असो वा नसो, या तालुक्याची विकास कामं मी मार्गी लावल्याशिवाय आणि सर्वसामान्य जनतेची सेवा केल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळं अशा या विकासप्रिय, लोकप्रिय विजन असलेल्या नेत्याला मी तमाम करमाळा शहरवासियांच्या वतीने आणि तालुकावासियांच्या वतीने मामांना शुभेच्छा देतो की पुढील काळात पुढील काळात भविष्यकाळात मामा निश्चितच आमदार होणार आहेत, परंतु त्याचबरोबर मामा नामदारही होतील आणि मा मामा नामदार व्हावे आणि मामांच्या नेतृत्वाखाली या तालुक्याचा, या जिल्ह्याचा विकास शंभर टक्के व्हावा आणि त्याचप्रमाणे भविष्यकाळामध्ये मामांचं नेतृत्व राज्यव्यापी व्हावं अशी आई कमला भवानी चरणी मी आज प्रार्थना करतो. आणि त्याचप्रमाणे आदरणीय नेते बबनदादा शिंदे यांच्यावर सध्या अमेरिकेमध्ये जे उपचार सुरू आहेत, त्यांनाही जनतेचं उदंड प्रेम त्यांना आयुष्यभर मिळालेलं असल्यामुळं त्या पुण्याईच्या बळावर बबनदादाही लवकरच पुन्हा ठणठणीत होऊन जनतेच्या सेवेसाठी रुजू व्हावेत अशी प्रार्थना मी आई कमला भवानी चरणी करतो.
ओके, धन्यवाद.